पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: 77009099999.
काल दिनांक 22/1/2024 रोजी मयत कृष्णा धोत्रे यांच्या मातोश्री यांनी पंढरपूर पोलीस स्टेशन येथे बेमुदत आंदोलन छेडले आहे. मयत कृष्णा धोत्रे यांचा मृतदेह मागील एक वर्षापूर्वी शहराच्या मध्यवर्ती भागात सुलभ शौचालय येथे संशयास्पद आढळून आला. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत पंचनामा केल्यानंतरही मयत कृष्णा धोत्रे या बालकाचा मृत्यू जनावरांच्या हल्ल्यामध्ये झाल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. मात्र तरी देखील मयत कृष्णा धोत्रे याला न्याय मिळवून देण्यासाठी वडार समाज बांधवाच्या वतीने पंढरपूर शहरात भव्य असे मोर्चा काढण्यात आला होता. तत्पूर्वी मयत कृष्णा धोत्रे यांच्या कुटुंबियाची सांत्वन भेटीसाठी पंढरपूर शहरातील आजी माजी लोकप्रतिनिधी, मातब्बर नेते यांनी हजेरी लावून न्याय मिळवून देण्याचे आश्वासनाचे गाजर त्यांच्या हाती दिले होते. तब्बल एक वर्ष उलटून सुद्धा मयत कृष्णा धोत्रे या बालकाच्या मृतदेहाचा उलगडा झालेला नाही. मयत कृष्णा धोत्रे या बालकाच्या कुटुंबियाकडून मयत कृष्णा धोत्रे या बालकाचा खून झाल्याचं वारंवार सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे पोलीस प्रशासन फॉरेन्सिक रिपोर्टची वाट पाहत आहेत. त्यातच आता कालपासून मयत कृष्णा धोत्रे यांच्या आईने शहर पोलीस स्टेशनच्या आवारात हे आंदोलन छेडले आहे. आम्हाला न्याय मिळावा, या केसची CBI CID मार्फत चौकशी व्हावी आणि आरोपींना फाशी शिक्षा व्हावी यासाठी हे आंदोलन छेडले असल्याचे मयत कृष्णा धोत्रे यांच्या मातोश्रीने सांगितले आहे. तर पाहूया काय म्हणाले त्या.
हा, कृष्णाच्या बाबतीत दुर्घटना घडून वर्षे झाले. आपण वेगवेगळ्या मार्गाने आंदोलनही केली समाजानं, परंतु अद्याप न्याय मिळाला नाही असं तुमचं म्हणणं आहे. त्याबद्दल आज बेमुदत धरणे आंदोलनाला तुम्ही सहकुटुंब बसलेला आहात, तुमचं याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
आज वर्ष झाले कृष्णा धोत्रेला. आम्हाला पोलिसांकडनं एकच म्हणजे आम्ही विचारलं तर आम्हाला म्हणते ती सबूत नाही म्हणते तिथं. जोपर्यंत सबूत आमच्या हातात येत नाही तोपर्यंत आम्हाला काय करता येत नाही म्हणते. मग आम्ही पोलिसांना नावं दिली. जी मुलं जी घेऊन गेलते आमच्या मुलाला घरातनं दोन मुलं, ती मुलं आहेत ती माझा मुलगा नाही आणि त्यांची नावं पण दिलती आम्ही, पण पोलीस काय आमचं दखल घेणे.
संशयित आरोपीचे नाव दिले होते.
दिले होते आम्ही आरोपींची नावं दिली होती. आम्हाला म्हणतात रिपोर्ट आल्यावर आम्ही घेऊन जातो म्हणतात. पोटातलं त्याचं मेन पार्ट सगळं घेऊन गेले होते.
त्या तपास आता ज्या पद्धतीने तुम्ही म्हणला त्या आरोपीची नावं दिली, त्यानंतर तुम्ही पोलिसांना कॉन्टॅक्ट केला होता की काय झालं पुढं?
म्हणलं होतं आम्ही. आम्हाला म्हणतात रिपोर्ट आल्याशिवाय आम्हाला धरता येत नाही म्हणतात, पुरावा काहीच नाही म्हणते ते. पण मी त्याच्या पोटातलं सगळं सामान सगळं जे आहे ते सगळंच घेऊन गेले होते डेडा साईज.
आरोप
मग आणि पुरावा काय पाहिजे पोलिसांना?
एक वर्ष पूर्ण झाले तरी देखील तपास लागत नाहीये.
पूर्ण पूर्ण वर्ष झालं आज, तरी पण आणि काय तपास केला नाही. त्यांच्याकडनं खायला मिळालंय म्हणून खाऊन बसले ते. आमची परिस्थिती तेवढी नाही.
हो, काय भूमिका राहणार?
आता मला फक्त न्याय पाहिजे. जोपर्यंत गुन्हेगारांना अटक करत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार.
झाले.
फक्त गुन्हेगाराला सजा झाली पाहिजे, त्याला सजा फाशीचीच लागली पाहिजे. आणि जर ह्यांच्या हातनं होत नसलं तर आम्ही पुढचं काय सांगितलंय मागणी केले ती त्यांनी करा. जर आम्हाला तीच पाहिजे, दुसरं काय
लोकप्रतिनिधीकडे तुम्ही मागणी केली होती तरी सुद्धा मार्गी लागत नाही.
काहीच तपास नाही. आता ह्यांना चोऱ्या केलेलं गावते, वाळूवाली गावते ती, परत आणि खुन्या केलेली गावते ती. एवढं मोठं पोराला मारून टाकलं माणसांमध्ये तरी ह्यांना ती कसं गावत नाही? मी खाऊनच बसलेत ना, आमच्याकडनं काय मिळालं नाही ह्यांना, तिकडून मिळालं.
नाही नाही, आमदार लोकांनी देखील तुम्हाला आश्वासन केलं होतं.
सगळे येऊन आश्वासन देऊन गेले, पण आमचं कोणी न्याय केलं.
काय मागणी असणार आहे आमदार लोकांना?
आता माझी फक्त एकच मागणी, माझ्या पोराला न्याय मिळावा आणि ज्यांनी केले त्याला फाशीची शिक्षा लागली.
त्यासाठी तुम्ही ठाम आहात.
हा, त्याच्यासाठी मी इथं बसणार. जोपर्यंत त्यांना अटक करत नाही तोपर्यंत मी इथनं उठणार नाही. जर गरज पडली तर मी इथं आत्महत्या पण करायला तयार आहे.
सीबीआयचं राहिलं ती एकदा.
या तपासाचं CBI CID असं तपास होणं गरजेचं आहे असं वाटतं.
ते आम्ही तेच म्हणतोय, ह्या साहेबांच्या हातनं होत नाही ना तर त्यांनी CBIला नाही तर CIDला द्यावं. तिथनं तरी आमच्या पोराचा तपास करते. पोराचं असं झालं तर लय गडबडीने पोराचं पोस्टमॉर्टमला ते सगळं करून पोराचं प्रेत पण जाळायला लावलं.
लय गडबड केली, आम्हाला कळालं नाही. आमच्या आमच्या नादात आम्ही गडबड करून ह्यांनी सगळं केलं आणि आता तपास पण काय केलं नाही आणि आम्हाला म्हणतात तपास चालू आहे म्हणते.
वर्ष झालं तर तपास करते ते.
आणि आम्हाला रिपोर्टच सांगते ती, सबूत काय नाही म्हणते ती. पोटातलं सगळंच घेऊन गेलं, पोटातलं सगळं घेऊन गेलं त्याच्या.
त्याच ठिकाणी तुमच्या घरी झाला तर तुम्ही काय केलं?
जर तिथं असतं काय तर दिसलं असतं ना, सगळं बाहेर करून तिथं आणून टाकले तरी ह्यांना सबूत पाहिजे. आणि काय सबूत पाहिजे ह्यांना?
ठीक ठीक.